सत्ता गेली, चिन्ह गेलं, पक्ष फुटला. शिंदे गटाच्या बंडखोरीनंतर उद्धव ठाकरे यांना इतकी राजकीय उलथापालथ झेलावी लागली आहे की कोणीही दुसरा असता तर कधीच गार झाला असता. पण उद्धव ठाकरे यांनी ना आत्मसन्मान सोडला ना भूमिका. त्यांच्यावर सामचा प्रयत्न झाला म्हणजेच समेटासाठी पुढाकार दाखवला गेला, दाम देण्यात आला म्हणजेच मंत्रिपद, संधी, गठजोडी, दंड लावण्यात आला म्हणजेच तपास यंत्रणांच्या नोटिसा, खटले, भेद निर्माण करण्यात आला म्हणजेच पक्षात फूट, गटबाजी, चिन्हावर दावा, हे सगळं झालं पण तरीही उद्धव ठाकरे झुकले नाहीत. विरोधकांनी ठाकरेंचं राजकारण संपवण्यासाठी नाना तरा केल्या, जे करता येतील ते सर्व प्रयत्न केले, पण तरीही उद्धव ठाकरे झुकलेले नाहीयेत. शिवाय sharad pawar देखील सत्तेत जातील असं वाटतंय, कारण त्यांनीच तसं स्पष्टपणे सांगितलंय की गटातील नेत्यांना सत्तेत जायचं असेल तर मी जाईन, शेवटी सगळे निर्णय गटातील नेत्यांवर आहेत. शरद पवारांच्या याच भूमिकेमुळे त्यांनी देखील युटर्न घेऊन भाजपची वाट पकडली आहे असं दिसतंय. पण उद्धव ठाकरे मात्र काहीही केल्या झुकत नाहीयेत आणि हीच बाब सत्ताधाऱ्यांसाठी डोकेदुखी ठरतीये. त्यामुळेच प्रश्न पडतोय, ठाकरे झुकले नाहीत पण ते किती काळ टिकतील? असं म्हणतात, सातत्य टिकवलं, एकावरच एकनिष्ठ राहिलं तर ती गोष्ट नक्कीच मिळते. उद्धव ठाकरे जर असेच ठाम राहिले तर ते जिंकतील आणि devendra fadnavis हरतील का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दोन हजार एकोणवीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेल्या क्षणापासूनच भाजपसाठी, विशेष करून देवेंद्र फडणवीसांसाठी ही गोष्ट पर्सनल झाली. कारण फक्त सत्ताच गेली नाही तर मुख्यमंत्री पदाचा मुकुट डोळ्यासमोरून गेला आणि विरोधात उभे राहिले ते शिवसेनेचे उद्धव ठाकरे. पुढची तीन वर्ष देवेंद्र फडणवीसांनी पद्धतशीरपणे टप्प्याटप्प्यानं प्रत्येक नीती वापरत उद्धव ठाकरेंचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न सुरू केला. दोन हजार एकोणीस मधील विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक अनपेक्षित वळण आलं. शिवसेना भाजप युती फुटली आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. थेट लढाई जिंकता येत नसेल तर शत्रूच्या गोटात फूट पाडा ही नीती चाणक्य कालापासून वापरली जाते. भाजपनं हीच रणनीती वापरून राजकीय विघटन करून आणायचं ठरवलं. शिवसेना बाहेरून तोडणं शक्य नव्हतं, मग भाजपनं आतून फोडायचं ठरवलं. शेवटी भाजपनं फोडा आणि राज्य करा नीतीनं उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. एकनाथ शिंदेच्या नाराजीवर केंद्रित असलेल्या ऑपरेशन सुरू केलं. eknath shinde दोन हजार एकोणीस नंतर असंतुष्ट होते. त्यांच्या नेतृत्वाखालील असलेले अनेक आमदारही नाराज होते. त्यांना ना निधी मिळत होता ना महत्व. भाजपच्या रणनीतिकारांनी हेच हेरलं आणि हळूहळू डाव रचायला सुरुवात केली. परिणामी शिवसेना फुटली. दोन हजार बावीसच्या मध्यात eknath shinde यांच्या समर्थक आमदारांनी अचानक महाराष्ट्रातून पळ काढला. आधी सुरतमध्ये थांबले आणि नंतर गुवाहाटीला या हजारो किलोमीटर दूरच्या ठिकाणी पोहोचले. तिथे व्यवस्था कोण करत होतं? प्रवास, सुरक्षा, मीडिया मॅनेजमेंट या सर्व गोष्टी कोणत्या तरी मजबूत यंत्रणेच्या सहाय्यानं घडत होत्या अशी शंका आली. ही व्यवस्था शिंदे गटानं एकट्यानं केली का? तर नाही.
इथेच भाजपच्या परोक्ष भूमिकेचा पुरावा मिळतो. दोन हजार बावीस हे वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक निर्णायक वळण ठरलं. शिवसेनेतील फूट, उद्धव ठाकरेंचा राजीनामा आणि एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील नव्या सरकारची स्थापना या सगळ्या घटनांचा क्रम घटनात्मक दृष्ट्या मान्य असला तरी त्यामागं असलेली रणनीती आणि अघोषित दडपण स्पष्ट जाणवतं. शिंदे गटाने बंड पुकारल्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या हस्तक्षेपामुळे राज्यपालांनी बहुमत चाचणी घेण्याचे आदेश दिले, पण त्याआधीच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर हा निर्णय संयमित होता, पण दुसरीकडे ही नामुष्की होती. सत्ता बुडत चालली आहे हे ते ओळखत होते. राजीनाम्यानंतर लगेच शिंदे आणि भाजप युतीचं सरकार स्थापन झालं. eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे devendra fadnavis उपमुख्यमंत्री झाले. शिंदे गटाचे आमदार संख्येने जास्त होते, पण त्यांच्यावर अपात्रतेचे संभाव्य सावट होतं. तरीही त्यांनी बिनधास्त बंड केलं, राज्याच्या सीमेबाहेर गेले आणि गुवाहाटीपासून दिल्लीपर्यंत मुक्तपणे संवाद साधला. हे धाडस कुठून आलं तर यामागे घटनात्मक सल्लागार, कायदेशीर तज्ज्ञ आणि योग्य ठिकाणी असलेली मूक पाठराखण होती. या बंडखोरीच्या टप्प्यावर केंद्र सरकार, राज्यपाल आणि काही घटक यंत्रणा कशा वागल्या हे पाहून स्पष्ट होतं की या बंडखोरीला केवळ राजकीय नव्हे तर पूर्ण संरक्षित आधार होता. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरे यांनी सरकार स्थापन केलं, भाजपला धक्का बसला, eknath shinde नाराज होते, भाजपनं ते ओळखून आमदार फोडले, ते आमदार गुवाहाटीला गेले, त्यावेळी नियोजनबद्ध हालचाली दिसल्या, बहुमत चाचणी आली, पण त्याआधीच ठाकरेंचा राजीनामा झाला, सरकार गेलं, ज्यांनी फूट घडवली ते सत्तेवर आले. भाजपनं सगळं नियोजन पद्धतशीर केलं आणि या स्क्रिप्टचा दुसरा पार्ट सुरू झाला. ठाकरे गटाच्या नेत्यांवर ED, CBI, आयकर विभागाचा मारा सुरू झाला. खासदार संजय राऊत यांच्यावर ईडीने प्रॉपर्टी डील संबंधित प्रकरणात कारवाई केली, शिवाय खिचडी घोटाळ्याचं प्रकरण लावून धरलं. आदित्य ठाकरे यांचे पर्यावरण मंत्री असताना घेतलेले काही निर्णय तसेच त्यांच्या दौऱ्यांवरून देखील चौकशी सुरू झाली. दिशा सालियान प्रकरण पुन्हा उकळून काढलं आणि त्यामध्ये आदित्य ठाकरेंना अडकवलं गेलं अशा चर्चा आहेत. महाविकास आघाडीच्या सत्ता काळात घेतलेले काही महत्त्वाचे निर्णय, प्रकल्प मंजुरी आणि निधी वाटप याबाबत सध्या विविध तपास यंत्रणांकडून माहिती मागवली गेली. राजकीय विश्लेषकांच्या मते फडणवीस यांनी ठाकरे गटाच्या नेतृत्वावर दबाव टाकून त्यांच्या गटाला कमजोर करण्याचा त्यांचा हेतू होता. त्यामुळेच नेत्यांवर केस, चौकशी आणि दडपशाही वाढवली गेली. दोन हजार तेवीस मध्ये शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला मिळालं. यामागं सुप्रतिष्ठित वकिलांची टीम, मजबूत लॉबिंग आणि राजकीय वजन वापरण्यात आलं. फडणवीस हे यामागं मूळ स्ट्रॅटेजिक असल्याचं अनेक राजकीय मंडळी मान्य देखील करतात. भाजपच्या जवळ असलेली मीडिया यंत्रणा सक्रिय केली गेली. सातत्यानं ठाकरे सरकारला कमकुवत, घाबरट, निष्क्रिय दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. दर दोन ते तीन दिवसांनी विरोधातील माहिती लीक करणं, जनतेच्या मनात संभ्रम पेरणं हे सातत्यानं भाजपकडून सुरूच राहिलंय. फडणवीसांनी हे सगळं करताना स्वतःला बाह्यरूपात संयमी ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या रणनीतीमागे एकच उद्देश होता, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचं राजकारण नेस्तनाबूत करायचं. परंतु प्रश्न अजूनही उरतो की राजकारण म्हणजे फक्त सत्ता असते का? सत्तेत नसतानाही जर कोणी नेता जनतेमध्ये आपलं अस्तित्व टिकवतो तर त्याला संपवता आलं म्हणायचं का? कारण कसं आहे, अजूनही ठाकरेंच्या गटाला खिंडार पडायचं काम सुरूच आहे. त्यांच्या गटातील नेते ठाकरेंना सोडून जात आहेतच, मुलाला वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवलं पण जातंय. शिवाय मूळ पक्ष, पक्षाचं चिन्ह, नाव सगळं काही हातातून सुटलंय. पण तरीही उद्धव ठाकरे अजून त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत आणि अजूनही लढतायत. उद्धव ठाकरेंना सत्तेपासून दूर करता आलं, पण जनतेच्या मनात आजही उद्धव ठाकरेंसाठी सॉफ्ट कॉर्नर आहेच आणि हेच devendra fadnavisांनी पण ओळखले. त्यामुळेच आता सध्या अशा देखील चर्चा आहेत की उद्धव ठाकरे सगळं हारून देखील जिंकलेत, पण या सगळ्यामध्ये फडणवीस मात्र सगळं जिंकूनही हरलेत अशी त्यांची अवस्था आहे असं बोललं जातंय. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे सातत्य टिकवतील का आणि फडणवीस सहजासहजी हार मानतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.